आज सकाळी आठ वाजेच्या दरम्यान जे बारामतीमध्ये दुर्दैवी घटना झाली, त्या घटनेमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा पवारसाहेब यांचा दुर्दैवी जो निधन झाला, त्या निधनाने अख्खा महाराष्ट्र हादरून निघाला आहे. आजही आम्हाला वाटत नाही की अजितदादा आपल्यातून निघून गेले, कारण की अजितदादांसारखा नेता होणं या महाराष्ट्रामध्ये शक्य नाही. अजितदादा हा एक ट्रान्सपरंट व्यक्तिमत्व होता, रोख बाय ठोक बोलणारा होता, शब्दाला जाणणारा व्यक्ती होता. आम्हीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये युवकमध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला अजितदादा वारंवार मार्गदर्शन करायचे आणि आज अजितदादांचं असं दुर्दैवी घटनेत निधन झालं, त्यामुळे आम्ही आज अत्यंत हादरून गेलेलो आहे. आमचं आणि पवार कुटुंबाचं एक जवळीक नातं होतं. आमची राजकारणाची सुरुवात ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडूनच झाली आहे आणि त्यातच अजितदादांचं असं जाणं हे अपचणारं आहे आम्हाला. आमच्या परिवाराकडून अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.